नमस्कार, homestyle coooking with Kavyaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मसुरीची डाळ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. गॅसवरती एक कढई तापवायला ठेवली आहे. कढई चांगली तापली की यामध्ये आपण एक पळी तेल घालणार आहोत. तेल चांगलं तापू द्यायचे. लगेच यामध्ये आपण एक छोटा चमचा मोहरी घातली आहे आणि एक छोटा चमचा जिरे घातलेले आहे. जिरे मोहरी चांगली तडकली की एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा आपल्याला चांगला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा गुलाबीसर रंगावरती फ्राय करून झाल्यानंतर यामध्ये लगेच आपण एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालणार आहोत. आलं लसूणची पेस्ट आणि कांदा तेलामध्ये आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. भाजीची तयारी करण्यापूर्वीच मी एक वाटी डाळ निवडून घेतली होती. तिला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि आता यानंतर हिला मी भिजवत घातलेली आहे. बघा या ठिकाणी कांदा आणि आलं लसूण चांगला परतून झाला आहे. आता यामध्ये आपण एक मीडियम साईजचा टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालूयात आणि यानंतर टोमॅटो मऊ शिजावा म्हणून यावर आपण झाकण ठेवलेलं आहे. आता बघा आपण झाकण काढून बघूयात. टोमॅटो थोडासा मऊ झालेला आहे. चमच्याने आपण याला चांगला मॅश करून घ्यायचा आहे आणि टोमॅटो, कांदा, आलं लसूण पेस्ट चांगली आपल्याला एकजीव करून चांगली परतून घ्यायची आहे. टोमॅटो आपण चांगला मॅश करून घेतलेला आहे, तो चांगला एकजीव झाला आहे. आता बाकीचे मसाले ॲड करूयात. तर या ठिकाणी 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळदी पावडर, त्यानंतर 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि एक छोटासा चमचा गोडा मसाला घातलेला आहे. आणि हे सर्व चांगलं तेलामध्ये एखाद मिनिटभर परतून घ्यायचं आहे. मसाले कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. डाळीतलं वरचं पाणी मी काढून घेतलं आहे आणि आता ही डाळ आपण या मसाल्यामध्ये चांगली फ्राय करून घेणार आहोत. तर बघा एखाद मिनिटभर आपल्याला डाळ चांगली यामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपण तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे कितपत डाळ तुम्हाला पातळ करायची आहे तेवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. आता बघा डाळीवरती अर्धवट झाकण ठेवून डाळ आपल्याला 10 ते 15 मिनिट शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही, कारण आपण भाजी बनवण्यापूर्वीच डाळीला भिजवत घातलं होतं. आता यावरचं झाकण काढूयात. यातलं मीठ चेक करणार आहोत. मीठ थोडंसं कमी आहे, त्यामुळे परत मी थोडंसं या ठिकाणी मीठ वरतून घालत आहे. गरम पाणी देखील घातलेलं आहे, कारण डाळ थोडीशी पातळ करायची आहे, म्हणजे आपल्याला भातासोबत देखील खाता येईल. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे डाळ घट्ट किंवा पातळ ठेवू शकता. आता परत एकदा झाकण ठेवणार आहोत आणि या डाळीला आपण 5 मिनिट शिजवून घेणार आहोत. जास्त वेळ लागणार नाही, 5 मिनिटांमध्ये शिजून होईल. तर तुम्ही पाहू शकता 5 मिनिट झालेले आहेत. डाळ या ठिकाणी आपली शिजून झालेली आहे. डाळ शिजली की नाही ते चेक करायचे. हाताने प्रेस करून आपण बघू शकतो. यावरून आपल्याला कळेल की डाळ शिजलेली आहे की नाही. तर बघा या ठिकाणी आपली मसुरीची डाळ बनून तयार झालेली आहे. ही डाळ तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत आणि चपातीसोबत खाऊ शकता.
इतर डाळींपेक्षा याची चव थोडीशी वेगळी लागते, पण तेवढीच ही चविष्ट आणि पौष्टिक देखील आहे. तर बघा, या ठिकाणी आपली मसुरीची डाळ तयार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.